शिवाजी महाराजांना पराभूत करणं अशक्य आहे हे औरंगजेबालाच कळून चुकलं. त्यावेळी औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंगला 3.5 लाखाची फौज घेऊन महाराष्ट्र उरावरती पाठवून दिलं. मिर्झा राजा आला, महाराष्ट्राच्या उरावरती येऊन बसला, सगळीकडे सगळीकडे फौजा सोडून दिल्या, पण कळून चुकलं, अरे शिवाजीला पराभूत करणं अशक्य आणि कठीण. त्यावेळी विचारलं, याचा जीव कशात आहे? त्यावेळी उत्तर आलं, रयतेत, जनतेत. आणि त्यावेळी मिर्झाने शिवाजी महाराजांना नाही, रयतेच्या गळ्याला नख मारलं. आणि हे सगळं वातावरण पाहता महाराज व्याकुळे. अरे राज्य कोणासाठी? रयतेसाठीच ना. मग रयतच वाचत नसेल तर राज्य वाचून उपयोग काय? व्याकुळे महाराज. ते म्हणतात ना, चार पावलं पुढे जायचं असेल ना तर दोन पावलं मागं यावं लागतं. आणि महाराजांनी रयतेच्या जीवापोटी आपली रयत वाचण्यासाठी महाराजांनी त्या मिर्झा राजासोबत तह केला. तह करावा लागला. आणि मिर्झाने पहिली अट टाकली, राजे पुरंदरासह 23 किल्ले आमच्या हवाले करा. महाराज म्हणले, मिर्झा पुरंदरासह जर 23 किल्ले तुमच्या हवाले गेले तर आमच्या ते उरतं काय? पुणे पुणे 16 किल्ले. नाही मिर्झा, हा तह नव्हे. पण मिर्झा म्हणला, राजे पुरंदरासह 23 किल्ले आमच्या हवाले करा. द्यावे लागले महाराजांना. आणि मिर्झाने दुसरी अट टाकली, राजे तुमचे पुत्र संभाजी महाराज आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. आणि बाप व्याकुळला, मिर्झा हे राजकारण नव्हे. पण छदमी हसत मिर्झा म्हणला, शिवाजी राजे हे राजकारणच आहे. आणि एका पित्याला आपला पुत्र डावावरती लावावा लागला. नाईलाज झाला महाराजांचा. आणि तिसरी अट टाकली, तुम्हाला मोगली मनसबदारी स्वीकारावी लागेल. आणि संतापले राजे, मिर्झा आम्ही तर तुम्हाला महाराणा प्रतापांच्या वंशज समजत होतो, पण तुम्ही त्या औरंगजेबाचे चाकर निघालात. यासाठी नाही आम्ही एवढा अट्टाहास केला की तुमची मनसबदारी स्वीकारावी, यासाठी नाही आम्ही एवढा अट्टाहास केला, यासाठी नाही आम्ही आमच्या मावळ्याने रक्त सांडले की तुमची चाकरी करावी, अजिबात नाही. पण मिर्झा म्हणला, राजे तुमच्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही. पण राजे म्हणले, ठीक, आमच्या जागी आमचे पुत्र संभाजी महाराज तुमची मनसबदारी स्वीकारतील. त्यावेळी मिर्झा राजा बोलले, हुशार आहात, पण त्यांनाच नाही तुम्हालाही मनसबदारी स्वीकारावी लागेल. आणि महाराज म्हणले, ठीक. महाराजांना स्वीकारावी लागली. पुरंदरासह 23 किल्ले, संभाजी महाराज ओलीस आणि मनसबदारी स्वीकारावी लागली.
स्वराज्य स्थापन करू पाहणारा राजा, शिवरायांचं स्वप्न भंग झालं. रयतेच्या डोईवरती मातृचं छत्र पाहणारा राजा, रयतेची हाल अपेक्षा कमी करणारा राजा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न भंगलं, पण संपलं नाही. एक वर्ष उशिरा झाला राज्याभिषेक. कदाचित मिर्झा तह झाला नसता तर एक वर्ष आधी लवकर झाला असता राज्याभिषेक. येतात अडचणी, येतात अपयश येतं, संकट येतात, निराशाही दाटते, पण धीर सोडायचं नाही हे शिकवलं महाराजांनी. अहो, पुरंदरासह 23 किल्ले महाराजांनी मिर्झा राजाला दिले. त्यावेळी या स्वराज्यामध्ये होते फक्त छोटे मोठे 16 किल्ले. आणि त्यानंतर महाराजांनी सुरुवात केली 9 वर्ष, 9 वर्षांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. त्यावेळी या माझ्या स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 361 किल्ले हासिल केले. 361 किल्ल्यांवरती ताबा मिळवला. 16 किल्ल्यावरून 361 किल्ले महाराजांनी जिंकले. एक वर्ष उशीर झाला. जर मिर्झाचा तह नसता झाला तर फक्त एक वर्ष आधी राज्याभिषेक झाला असता. पण महाराजांनी ठरवलं, एक वर्ष उशीर झाला तरी चालेल, पण ध्येय मिळवणार. अपयश येतात, आपल्याला अपयश येतं, पण त्या अपयशाची पहिली पायरी समजून महाराजांनी पुढं पाऊल टाकत.